नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध युट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला अकरा हजार शंभर, सर्वाधिक दर भेटला तेरा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर राहिला बारा हजार दोनशे पंचवीस. पुढील बाजार समिती रिसोड. रिसोडमध्ये एकूण आवक तीन हजार एकशे वीस क्विंटल. कमीत कमी दर दहा हजार सातशे, सर्वाधिक दर बारा हजार, तर सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे. पुढील बाजार समिती सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक साठ क्विंटल. कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वाधिक दर बारा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती सांगली. सांगलीत एकूण आवक सहा हजार चारशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर अकरा हजार नऊशे, सर्वाधिक दर सतरा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती लोहा. लोहामध्ये एकूण आवक अठ्ठावन्न क्विंटल. कमीत कमी दर नऊ हजार सातशे एक, सर्वाधिक दर अकरा हजार नऊशे नव्वद, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पंचवीस.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.